कोगनोळीत एकाची गळफासाने आत्महत्या. कोगनोळी येथील हंचिनाळ रस्त्यावर राहत्या घरी गळफास घालून घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवार तारीख 20 रोजी सकाळी उघडकीस आली. संतोष महादेव करबसे वय 38 असे गळफास घालून घेऊन आत्महत्या केलेल्या इसमाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोगनोळी हंचिनाळ रोडवर पिरमाळ परिसरात मूळगाव अर्जुनवाड तालुका हुकेरी येथील व सध्या राहणार कोगनोळी येथील संतोष करबसे हे शेतीकाम करत होते. बुधवारी रात्री घरी जेवण करून सर्वजण झोपी गेले. गुरुवारी सकाळी 6 वाजता पत्नीने पाहिले असता संतोष याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे दिसले. तात्काळ त्यांनी शेजाऱ्यांना बोलवून घेतले. शेजाऱ्यांनी ताबडतोब निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. आत्महत्या पाठीमागील नेमके कारण समजू शकले नाही. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह अंतिम तपासणीसाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठवला. संतोषच्या पश्चात आईवडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे PSI Shivraj Naikwadi, Ramesh Bhairnavar, Sanjay Hiremath, SS Chikkodi, Prabhu Siddhatagimath यांनी भेट दिली.